नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि सर्वांना प्रथम दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
काढली.
सकाळचे 5:30 वाजले होते आणि त्या दिवशीचा दिवाळीचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी हा दिवस होता. आणि म्हणतात ना की पहाटे सूर्यास्त होण्याच्या आधी आंघोळ्या कराव्या लागतात, म्हणूनच मुलांसहित मी सुद्धा सकाळी सकाळी लवकर उठले, कारण सकाळचे वाजले होते 5:30. फटाफट आवरून 6 वाजेपर्यंत एवढ्या सकाळी कुठे चालली असा प्रश्न मुलांनी केला आणि त्यांनाही सांगितलं आज नरक चतुर्दशी आहे आणि आंघोळ आपली पहाटेच्या व्हायला पाहिजे. मुलांनीसुद्धा फटाफट आंघोळ्या केल्या आणि मी सुद्धा सकाळी निघाले वृद्धाश्रमात, कारण आपल्या आजी आजोबांना आज मला उटणं लावून स्नान घालायचं होतं आणि तो दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण रोज मी आंघोळ घालायला नसते, बाकी सेवा करण्यासाठी तर नेहमीच असते. पण लगेचच निघाले गाडी काढून आश्रमात आणि माझं पिल्लू माझ्यासोबत होतं, म्हणजेच आरव. तो छान माझं शूट करण्यात मग्न होता, कारण तो साईडला उभा राहून त्याला म्हटलं माझं एक छानसं शूट कर आणि बिचारा त्याने केलं, नाही असं नाही, कारण तोही एवढ्या लवकर उठला होता, कारण मुलांना भीती घातली असती की नरकात जातं म्हणून. त्यामुळे फटाफट त्यांनी माझं शूट केलं आणि मी निघाले वृद्धाश्रमात वारजे ब्रँचला. तिथे मी कोणालाही सांगितलं नव्हतं, म्हटलं थोडं सरप्राईज देऊया. आणि थोडंसं रोडमध्ये गेल्यानंतर फोन केला की सगळ्या आजींना खाली घेऊन या. काही आजींना रूममध्येच असतात. मग वरती गेल्यानंतर वृद्धाश्रमामध्ये सगळेजण थोडीफार वाट बघत होते, कारण काही झोपलेले होते, पण जे ॲक्टिव्ह मेंबर आहे, ॲक्टिव्ह पर्सन आहेत की जे नेहमी प्रोग्रॅममध्ये उत्साही असतात ती लोकं, मला असं वाटलं होतं की आंघोळ्या नसतील केल्या, पण तिथे गेल्यानंतर उटणं लावण्याचा प्रोग्राम आम्ही चालू केला. पण सगळ्यांची उत्तरं एकच आली, आमची आंघोळ झाली आहे. बापरे, म्हणजे माझ्यापेक्षा सुद्धा ह्या वयात ॲक्टिव्ह आहेत ते, ह्याचं मला नवलच वाटलं, कारण मी त्यांना कोणतीही इन्फॉर्मेशन दिली नव्हती आणि मी अचानक गेले. त्यातल्या सगळ्या आजींनी आंघोळ केली ती फक्त हार्डली एक दोन आजी राहिल्या होत्या. आता ही आजी एक राहिली होती आणि कुलकर्णी आजी एक राहिल्या होत्या. मग म्हटलं चला, त्या ज्या राहिल्या आहेत त्यांना तरी आपण आंघोळ घालून घेऊया. आणि रूममध्ये आंघोळ घालायला थोडंसं अवघड झालं, म्हणून सगळ्यांना आम्ही शांतीबन वृद्धाश्रमचा जो पार्किंग एरिया आहे तिथे आम्ही नेहमीच गाण्यांचे प्रोग्राम आपण घेत असतो, तुम्ही व्हिडिओ बघता, तर तिथे नेहमीच सगळे जमतात, पेपर वाचतात, चहा घेतात सकाळी सकाळी. तर अशा प्रकारे सगळेजण उटणं लावण्यासाठी बसले होते. तर मी म्हटलं ठीक आहे, आता ज्यांची ज्यांची आंघोळ झाली पण गालाला आणि हाताला माझ्या इच्छेनुसार लावून घ्या, आणि कोणीही त्रास न देता सगळ्यांनी उटणं लावून दिलं. ज्यांनी ज्यांनी आंघोळ केली आहे त्यांना मी ऑप्शनसुद्धा केलं. फक्त आंघोळ काहींची राहिली होती, मग नंतर वरती जाऊन काहींनी आंघोळ केली. असा आमचा प्रोग्राम 7:30 8पर्यंत आटपला आणि ऑलरेडी सगळ्यांचा चहासुद्धा घेऊन झाला होता मी येण्याआधी, त्यामुळे चहासुद्धा घेतला नाही, कारण मी एकटीच राहिले होते, कारण सोमवार होता, उपवास होता. त्याच्यामुळे नंतर मावशींनी चहा आणला आणि मी तो घेतला. तर अशा प्रकारे ज्यांच्या ज्यांच्या आंघोळ्या झाल्या होत्या त्यांचं ऑप्शन चालू होतं. ह्या आहेत आमच्या ढेपे आजी.
खूप छान स्वभाव आणि शांत. ही आहेत राऊत आजी. बऱ्याच व्लॉगमध्ये तुम्ही त्यांना बघितलं असेल. उत्तम स्वयंपाकीन बाई असं मला म्हणावं लागेल. हे आहेत कुलकर्णी आजी, साध्या, निरागस आणि सरळ स्वभावाच्या. गेले 40 वर्ष वृद्धाश्रमाचा काळ आहे त्यांचा खूप मोठा. ही आहे शोभा आजी. तर ही थोडी डिसेबल आहे, कारण तिची ब्रेनची डेव्हलपमेंट एवढी झाली नाही आहे, त्याच्यामुळे तिला आपण बोललेलं विशेष कळत नाही. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्वभावांचे सगळे आजी आजोबा आपल्या शांतीबनमध्ये आहेत. हे आहे कुलकर्णी आजोबा. हे पण खूप छान आहेत स्वभावाने, फक्त त्यांना फिट येते आधेमध्ये. हे आहेत आपले जोशी काका. हे सिंगर आहे. सिंगर म्हणजे असे प्रोफेशनली नाही, पण गाणी खूप छान गातात आणि गळा खूप छान आहे. अशा प्रकारे सगळ्यांना ऑप्शन केलं. हळूहळू एक एक मेंबरचं उठणं लावून आणि ज्यांची आंघोळ झाली त्यांना ऑप्शन करणं चालू होतं. माझ्याकडे खूप सारे स्वीट्स होते आणि त्यांना ऑप्शन करताना स्वीट भरवण्याचा पण आनंद मी केला आणि त्यांनी आनंदाने खाल्लं, कारण गोड सकाळी सकाळी सगळ्यांना आवडत असतं, असं काही नाही आहे नाही. त्या दिवाळीमुळे सगळीकडे गोडच गोड असतं. दिवाळी फराळ वगैरे भरपूर सारं डोनेशनमध्ये आपल्याला आलं होतं. मग त्यातलं एक सोनपापडी आयटम मी घेतला, कारण तो चावायला सॉफ्ट होता, त्यामुळे तो घेतला. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे आमचं ऑप्शन चालू होतं. हे आहेत खरवंडीकर बाबा. मला सांगतात, नाश्ता करून आलीस का, चहा घेऊन आलीस का. खूप खूप काळजी असते त्यांना माझी. त्यांना मी सांगितलं माझा उपवास आहे, मी फराळाचं खाऊन घे, हे कर ते कर, खूप सारे सजेशन मला त्यांचे असतात. आता यावर्षीचा फराळ त्यांना माझ्या घरी येऊन करायचा आहे, तर मी नक्कीच हो असं म्हटलं आहे. आणि खरोखर मला माझ्या घरी आणायला सगळ्यांना आवडेल, कारण फराळ घरी मी स्वतः केलं नाही आहे, कारण तेवढा वेळ पण नव्हता आणि मला काही मेनू विशेष येत नाही, थोडेफार येतात, पण अवघड आहे सगळं घरी फराळ करणं, त्यामुळे थोडाफार ऑर्डर केला आहे. म्हटलं जे जे घरी येतील त्यांना आपण फराळासाठी छान बोलूयात. हे आहेत आमचे कंधारे आजोबा. गेले 8 वर्ष शांतीबनमध्ये राहत आहेत, तेही गुणागोविंदाने आनंदाने, कोणती तक्रार न करता. अशा प्रकारे एका पाठोपाठ एक सगळ्यांचं औक्षण करणं चालू होतं. हे आहेत आपल्या शांतीबनमधील नवीन आलेले मेंबर. पोलीस खात्यात होते, पण त्यांना वाईटसुद्धा वाटत आहे की मी ह्या सणासुदीला आज वृद्धाश्रमात, पण इथला सगळा आनंद बघून ते सुद्धा खेळून मिळून गेले होते आणि सगळ्यांमध्ये छान सामील झाले होते. हे आहे आमचे भुरके काका, अगदी अतिउत्साही आणि डान्सर असं मी त्यांना म्हणते. असे प्रत्येकाचे वेगवेगळे गुण लपलेले आपल्या आश्रमामध्ये आजी आजोबा इतके छान आहे. तुम्हालाही तुमची दिवाळी जर साजरी करायची असेल तर नक्की शांतीबन वृद्धाश्रमाला भेट द्या आणि त्यांच्यासोबत तुम्हीसुद्धा सण साजरी करू शकता. आणि अशा प्रकारे ढेपे आजी, राऊत आजी, भुरके काका, कुलकर्णी आजी प्रत्येकाला भेटून आनंद आणि दिवाळी साजरी चालू होती. शोभा आजी जबरदस्तीने भरवती तरी नको म्हणतायत. हे आहेत कुलकर्णी आजी. अशा प्रकारे मी आज छोट्याशा व्लॉगमधून तुम्हाला ओळख करून देते आहे. आणि अशा प्रकारे ह्या आमच्या धेडे आजी त्यानंतर ह्या आहेत गायकवाड आजी, उत्तम प्रकारे लावणी डान्सर आम्ही त्यांना म्हणतो, कारण खूप सुंदर प्रकारे डान्स करतात. ह्या आहेत कुलकर्णी आजी. आणि या प्रकारे आमचं उटणं लावण्याचा कार्यक्रम चालू होता. आजींची आंघोळ झाली नव्हती, बाकी सगळ्यांची आंघोळ झाली होती, पण जबरदस्तीने त्यांना उटणं लावण्याचा मी प्रोग्राम केला आणि थोडंसं लावून घ्या सांगितलं आणि छान प्रवीणचं सुवासिक उटणं होतं. तर अशा प्रकारे दिवाळी प्रोग्राम छान साजरी चालू होता. आणि दिवाळी यांच्याशिवाय किंवा माझ्याशिवाय यांची दिवाळी नाही आहे. मला फॅमिली असल्यामुळे तरीसुद्धा मला घरी तो वेळ जात नाही, पण मला असं होतं की कधी मी माझ्या आजी आजोबांसोबत कोणताही सण साजरी प्रथम करते, कारण ते माझ्या आतुरतेने वाट बघत असतात आणि मी आतुरतेने तिथे पोहोचते. आणि प्रत्येक दिवाळी सण असो या कोणताही सण असो, तिथे आम्ही आनंदाने साजरी करतो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा अंत केला. त्या दिवशी आपणही आपल्या मनातील अंधार, नकारात्मक विचार आणि स्वार्थाचा नरकासूर संपूयात. म्हणूनच आज मी वृद्धाश्रमात या आजींची सेवा केली, कारण खरी नरक चतुर्दशी म्हणजे केवळ स्नान नाही, तर मनाचं शुद्धीकरण असं म्हणावं लागेल, नाही का? या दिवसाचं आणखी एक नाव आहे अभ्यंग स्नान दिन. या दिवशी पहाटे उठून शरीराला उठणे लावून स्नान करून शुभ मानलं जातं आणि असं केल्याने शरीर शुद्ध होतं आणि मनातील नकारात्मक दूर होतात. म्हणजेच आपण अंधारातून प्रकाशाकडे जातो, नाही का? हा दिवस म्हणजे आत्मशुद्धीचा आणि नवीन उजेडाचं प्रतीक. म्हणून या सकाळी आपण केवळ स्वतःचे नव्हे तर दुसऱ्यांचंही कल्याण करावं अशी भावना मनात ठेवली जाते. आणि अशीच भावना घेऊन मी शांतीबन वृद्धाश्रमात दरवेळेस येत असते की जेणेकरून आमच्या आजी अजून उत्साही असाव्या, जे कोणी आजारी असेल लवकरात लवकर बरे व्हावे, अशी मी परमेश्वराकडे खरंच त्यांच्यासाठी प्रार्थना नेहमीच करत असते.
घासून पाटावर उभा करणार, आया बायांना बघायला लावणार, या आंघोळ घालणार.
आई समान म्हणजे अशा प्रकारे आमची दिवाळी नेहमी आणि दरवर्षी छान आनंदाने साजरी होते.
होय बाय होय.
त्यानंतर
शिडवरची
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही पण शांतीबन वृद्धाश्रमाला भेट द्यायला नक्की या.
एखादा पोवाडा म्हणा दिवाळीचा.
शुभ दीपावली.